नको मारू रे कान्हा पिचकारी, सारी रंगान भिजेल माझी साडी. नको मारू रे कान्हा पिचकारी, सारी रंगान भिजेल माझी साडी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. का तू रागवला माझ्यावरी, सारी रंगान भिजेल माझी साडी. नको मारू रे कान्हा पिचकारी, सारी रंगान भिजेल माझी साडी. गोकुळात जेव्हा तुझी माझी जोडी, नित्य वाटेत करीतो खोडी. गोकुळात जेव्हा तुझी माझी जोडी, नित्य वाटेत कान्हा करीतो खोडी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. का तू रागवला माझ्यावरी, सारी रंगान भिजेल माझी साडी. नको मारू रे कान्हा पिचकारी, सारी रंगान भिजेल माझी साडी. गवळणी मधी मी गवळण छोटी, तुझी वागणूक कान्हा भलतीच खोटी. गवळणी मधी मी गवळण छोटी, तुझी वागणूक कान्हा भलतीच खोटी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. का तू रागवला माझ्या वरी, सारी रंगान भिजेल माझी साडी. करू नको रे कान्हा मस्करी, सारी रंगान भिजल माझी साडी.